Hello नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठं चाललो आपण? मंडई.
मंडी.
काय काय आणायचं आराध्या?
पिंजचा बूट.
अजून?
नाडीचा हातून आहे ना.
आराध्याची शॉपिंग. चला आपण आल्यानंतर दाखवू आणि आपली मंडई कशी भरते तेही दाखवू आपण. चला.
गाडी लिंबू.
चला. हा. तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही कुठं चाललोय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आम्ही कुठं चाललोय. तर चला तुम्हाला गेल्यानंतर दाखवते, तोपर्यंत बघा आमच्या शेताकडील व्ह्यू. दाखव रे बाळा, सगळीकडले हिरवं हिरवं झाले पावसामुळं. हे पुढं किती कुत्रे आहेत बघ. आरोग्य शाळा आहे इथं, आमच्या घरापासून खूप जवळ आहे. आराध्याला असे कार्स आणलेत खेळायला. असं मंडईला वगैरे गेलं की आम्हाला काहीतरी असे खेळणे आणावीच लागतात, आम्ही काही मोकळ्या हाताने येत नाही, हे असं काहीतरी घेऊन यावंच लागतं. आणि तिला असे खेळणे वगैरे आणल्यापासून असे कलर वगैरे पण छान ओळखायला यायला लागले. तिला एक अभ्यासाचं मी पुस्तक पण आणले. आराध्या तुझं बुक आण बरं. हे छान ती कलर पण ओळखती. मग चला म्हटलं घ्यावा, उपयोगाचं पण आहे. हे एवढं अशी मंडई किराणा आणलाय आणि मंडई पण आणली या बॅगमध्ये. हे असं एवढं सगळं आणलंय. फ्लावर आणलाय, मेथीची भाजी. आता मंडई काही एवढी महाग नाही आहे, गेल्या वेळेस आणलेली खूप महाग होती. ही एक आणली आहे 10 रुपयाची. हा एक कोबी आणलाय, त्यामध्ये आणले घेवड्याची शेंग. मी अशा कॅरी बॅगी नेत असते मंडईला. मग सगळं जे आपण काही साहित्य घेतो, मंडई घेतो, ते ना मी प्रत्येक वेगवेगळ्या बॅगमध्ये आणत असते. हे गेल्या वेळेसच आणले बाबू. जा दुसरं बुक आण, तुला आत्ता घेऊन आलो ना आपण आत्ता मंडईवरून, ते बुक्स दाखव बरं. चल.
आम्ही पैसे काढून.
वांगी आणलेत ताजी ताजी, शेतकऱ्याकडनंच मी मंडई घेत असते. लिंब पण आणलेत खूप सारी. असे टोमॅटो आणलेत अर्धा किलो, एकच बीट आणले. वांगी आणलेत, आलं आणले फ्रेश, काकडी आणली, मुलांना पण आवडती आणि छान असतं सलाड म्हणून खायला. आणि आरवला डब्याला पण द्यायला लागते. 1 किलो बटाटे आणलेत. दरवेळेस मी 5-5 किलो बटाटे आणत असते, पण ह्यावेळेस थोडेच आणलेत. हे शिमला मिरची आणि खूप सारी अशी लिंब आणलेत. 50 रुपयाला एवढी मिळालेत लिंब.
ही काकडी, ही टमाटर, मी सांगते.
आता काही लिंबांना एवढा काय महाग.
ही वांग, ही
आराध्या सांगते तुम्हाला, ही वांग नाही आहे, ही शिमला मिरची आहे.
जमलं म्हणजे ही टमाटर, ही चा टाकायचं.
चाट टाकायचं आलं,
आलं, लिंबू थोडं,
लिंबू आहे. हां ओके. हा काय आहे बाबू, तुझ्या आवडीचं काय आहे?
बटाटा,
बटाटा. आराध्याला खूप आवडतो बटाटा. एवढी अशी मंडी आणली.
भेंडी, भेंडी,
ही शापूची भाजी 10 रुपयाला एवढी मोठी आणली.
भेंडी,
हो, भेंडी नाही आणली ते ना, हे काय म्हणतात त्याला, गेवडा आहे.
गेवडा.
बघू बॉल, बॉल एक आणलाय आरवला खेळायला.
मला पण खेळायचंय.
450 रुपयाचा बॉल आहे हा. त्याला 2 बॉल होते, पण ते खूप दिवसाचे झालते, सारखी हवा जायची म्हणून म्हटलं मला घ्यायचं आहे. चल म्हटलं घे, मुलांना खेळायला पण पाहिजे. कॅच आवडला का?
ही मला साबण, ही डबल, ही मॅगी, ही मॅगी, ही मॅगी, ही साबण,
हे आराध्याच्या कार. आराध्याला सगळं ओळखायला येतं. काय काय हे काय बाबू, हे काय आहे? साबण. हे काय आहे?
मॅगी, साबण,
मॅगी. हे काय आहे? हे काय आहे?
शेंगदाणे,
हे असं इथं काय लावलंय तू? काय लावलं?
बेंडरपट्टी लागलं म्हणून,
का लावली बँडेज पट्टी? का लावली बँडेज पट्टी?
लागलं म्हणून पडली म्हणून इथं.
कुठं लागलं तुला? घेऊन आला. त्यांना चप्पल पण आणली ना आरवला, घरी घालायला चप्पल, नवीन चप्पल आणलेली आरवला. दुसऱ्याच दिवशी आमच्या डॉगीनी खाऊन टाकली 700 रुपयाची चप्पल. आता ही एक चप्पल आणली. आणि आराध्याचा शूज दाखव.
माझी नानी शूज कुठल्या खाल्ली होती म्हणून मला आणली शूज सारखं
हा, आराध्याला तर दरवेळेस एक शूज असतो तिच्यात ना, एक बॉक्स शूज देईन त्याने.
खाल्ली होती.
काय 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 काय
मम्मी कुठल्या खाल्लं होतं म्हणून आणलं. इकडं
ही बिस्किट. हा,
ही आहे ना सांगण थोडे थोडे
थोडं थोडं नाही, डाळ येते, वरणची डाळ, हरभरा, हे बिस्किट.
डाळ इकडं आपल्याला मिरची,
हे काय ग बाबू? हे हे सांगा बरं काय आहे?
पॉपकॉर्न,
पॉपकॉर्न. आमचं आवडीचं म्हटलं की लगेच लक्षात राहतं. तसं आराध्याला सगळं ओळखू येतं. हे काय आहे?
हम मिरची,
हे काय आहे?
टमाटर,
काय आहे? टोमॅटो.
टमाटर.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
चालली.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
असं आहे.